तीर मारायचा म्हणजे आमच्याकडे निशाणा साधायचा हा या लोकांचा प्रयत्न आहे. मी तुम्हाला दाव्याने सांगतो, हे पराभूतच्या मानसिकतेमध्ये आहे, हे पराभूत होणार आहेत आणि म्हणून पराभवाची तयारी आतापासून करतात आहे.
सर, अनिल देशमुख बोलतायत की आता आम्ही कायदे तज्ज्ञांबरोबर बसून चर्चा करू. निवडणूक आयोगाकडे एक पर्याय होता सुप्रीम कोर्टमध्ये जाऊन की विरोधी पक्षांनी इतका मोठा लाखांचा मोर्चा काढलाय, आमच्याकडे तक्रारी दिल्यात आणि याच कारणी याच बेसवरती कुठेतरी आणखी तारीख वाढवून घेता आली असती, मात्र भाजपचा दबाव होता म्हणून या निवडणुकांची घोषणा झालेली आहे.
असं आहे, हे सर्व जे लोक बसले ना महाविकास आघाडीचे, हे केवळ त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या जनतेला लोकसभेसारखं फसवणूक करण्याचा प्रयत्न करतात आहे. त्यांना हे माहीत आहे की लोकसभेचा मदर रोलच मतदार यादीचा हा विधानसभेला लागतो आणि नगरपालिकेला लागतो. त्यांना हे माहिती आहे की सुप्रीम कोर्टाने एकतीस तारीख जानेवारी लास्ट दिली आहे. त्यांना हे माहिती आहे की सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षण देवेंद्र फडणवीस सरकारने मिळवलं आहे आणि त्यामुळं कुठल्या तोंडाने निवडणुकीला समोर जातील. शेतकऱ्याचे प्रश्न घेतले जातात, शेतकऱ्याला बत्तीस हजार कोटीची मदत दिली, साडेनऊ हजार कोटी रुपये रिलीज झाले. कुठल्या तोंडाने जातील निवडणुकीमध्ये? आता स्थानिक स्वराज्य संस्था ज्या ज्या लोकांमुळे लेट झाल्या होत्या ते उद्धव ठाकरे सरकार होतं. अडीच वर्ष सुप्रीम कोर्टामध्ये ओबीसी आरक्षणाची बाजू मांडली नाही. अडीच वर्ष उद्धव ठाकरेंनी सुप्रीम कोर्टामध्ये अफिडेव्हिट फाईल केलं नाही आणि म्हणून सत्तावीस टक्के आरक्षण केलं. कधीही ओबीसीच्या जेव्हा जेव्हा केस लागला सुप्रीम कोर्टामध्ये एकाही केसमध्ये उद्धव ठाकरेंचा वकील त्या ठिकाणी आला नाही. देवेंद्र फडणवीस सरकारने वकील उभे केले, आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केले आणि म्हणून या ठिकाणी सत्तावीस टक्के आरक्षण मिळालं, म्हणून निवडणुका लागल्या. आणि किती दिवस खाली ठेवणार आहे तुम्ही? महाराष्ट्रामध्ये तेरा हजार जनप्रतिनिधीच्या जागा, जे जनप्रतिनिधी सर्वच पक्षाचे निवडून येतील, सर्वच पक्षाचे जनप्रतिनिधी निवडून येतील. यादीवर बोलण्यापेक्षा समोरासमोर या, निवडणूक लढा, होऊ द्या मतदान आणि पाहून घेऊ. कस कस माझा एवढंच म्हणणं आहे की तुम्ही आता मतदार यादी खोटी आहे, चुकीची आहे. माझा एक उत्तर पाहिजे आहे महाविकास आघाडीकडनं की लोकसभेच्या निवडणुका कुठल्या मतदार यादीवर झाल्या होत्या, आता नगरपालिकेच्या निवडणुका कुठल्या मतदार यादी होत आहे, याचं उत्तर महाविकास आघाडीने द्यावं. त्या जर याद्या जर बदलल्या असतील तर मला मान्य आहे, पण लोकसभेचीच यादी नगरपालिकेला आहे, लोकसभेची यादी विधानसभेला होती. जी विधानसभेला आहे ती नगरपालिकेला आहे, जी लोकसभेला आहे ती नगरपंचायतला आहे. त्यामुळं लोकसभेची यादी ह्या सर्व पुढच्या निवडणुकीला लागणार आहे. त्यामुळं विरोधक हे खोटं बोलतात आहे. अनिल देशमुख असतील की सारे लोक असतील, हे फक्त आता खोटा नरेटिव्ह महाराष्ट्रामध्ये तयार करण्याकरता त्यांचं कारस्थान चालू आहे.
सर, अनिल देशमुखांचं शेवटचं स्टेटमेंट महत्त्वाचं. त्यांचं म्हणणं की आत्ता निवडणुका होतात, महाविकास आघाडीला फटका बसेल, मतचोरीमुळे फटका बसेल असं ते म्हणत असले तर तुम्हाला काय वाटतं, जी विधानसभातली लाट आहे ती अद्यापही कायम आहे? कारण एक चर्चा अशी सुरू होती की विधानसभेच्याच पार्श्वभूमीवरती स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा भाजपला मोठं यश मिळू शकतं, हे कारण आहे की मतचोरीचं कारण आहे?
मी तुम्हाला वारंवार सांगतो की आम्हाला जनतेने का मतं दिले?
माननीय एकनाथ शिंदेजी, देवेंद्रजी, अजितदादाच्या सरकारनी तेव्हा अडीच कोटी लाडक्या बहिणींना आम्ही लाडक्या बहिणीच्या माध्यमातून त्यांची योजना तयार केली. आम्ही या राज्यातल्या पंचेचाळीस लक्ष शेतकऱ्यांना दिवस शेतामध्ये मोफत वीज दिली. आम्ही या राज्यातल्या त्या ठिकाणी अनेक योजना अशा केल्या पंधरा सोळा, ज्यातनं जनतेला वाटलं की देवेंद्र फडणवीस सरकार, एकनाथ शिंदे सरकार आमच्या सोयी, आमच्या जनतेच्या हिताचं आहे, म्हणून जनतेने मतं दिले. ही लाटवाट नव्हती, जनतेने विश्वासाने मतं दिले. आणि आताही तुम्हाला सांगतो, लाटेचा प्रश्न नाही आहे. या राज्यातल्या जनतेलाही माहिती आहे की देशामध्ये मोदीचं सरकार आहे, राज्यात देवेंद्रजीचं सरकार आहे, या राज्यात देशामध्ये डबल इंजिन सरकार आहे. नगरपालिका, नगरपंचायतचा, जिल्हा परिषदेच्या ग्रामीण भागाचा विकास कोण करू शकतं? तर महाराष्ट्राचं.